त्याला शांतपणे आपला निषेध व्यक्त करणाऱ्या भीमसैनिकांनी शांतपणे आपला निषेध त्या ठिकाणी व्यक्त केला. त्या ठिकाणी आपण पाहिलं की जो पी आय आहे अशोक घोरबांड नावाचा, याची संपूर्ण कारकीर्द अत्यंत पाहिलं तर भयानक स्वरूपाची आहे. हा ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दंगल घडवले जातात. त्याचा आपण त्याची जर कारकीर्द पाहिली तर आपल्या लक्षात येईल, पुन्हा या ठिकाणी तो नोकरीला असताना, ड्युटीला असताना त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी दंगल घडवली. त्याचबरोबर आपण पाहिलं की नांदेड या ठिकाणी जो आपला बांधव होता भालेराव, याचा मृत्यू जयंती साजरी करतात म्हणून तिथे जातीवाद्यांनी घडवून आणला आणि त्या आरोपींना वाचवण्यामध्ये सुद्धा त्या घोरबाडीची महत्वाची भूमिका आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं कालच्या परभणी कालच्या परभणीमध्ये सुद्धा तो नोकरीला असताना, ड्युटी आपली बजावत असताना त्याच्या मनातील जातीय मानसिकता काय बाजूला झालेली आपण दिसत नाही. त्या ठिकाणी सुद्धा त्याने कर्तव्य बजावत असताना निष्पक्षपणे बजावणं गरजेचं आहे. भारतीय संविधानाची शपथ घेऊन तुम्ही आपली नोकरी स्वीकारता, परंतु कर्तव्य आपण पार पडत नाही. अशा जातीवादी अधिकाऱ्याच्या मनातून जातीय मानसिकता काय बाहेर येताना दिसत नाही. त्याने परभणी या ठिकाणी सुद्धा दंगल घडवली आणि शांतपणे निषेध नोंदवणाऱ्या भीमसैनिकाला आपण पाहिलं की शांतपणे निषेध नोंदवल्यानंतर चार दिवसानंतर त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याने, त्या ठिकाणच्या कलेक्टरने या ठिकाणी आदेश दिल्यानंतर घराघरामध्ये जाऊन भीमसैनिकाची धरपकड केली. आणि आपण पाहिलं की कुठल्याही मीडियाने कुठल्याही प्रकारची बातमी पोलिसांनी भीमसैनिकावर हल्ला केल्याची दिलेली नाही. त्या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, समाज बांधव यांनी सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कळालं की कशा पद्धतीने भीमसैनिकावर अत्याचार केले गेले. या ठिकाणी एस सी एस टी आयोग, या ठिकाणी मानव अधिकार आयोग काय झोपी गेलेत काय, हा सर्वात मोठा या ठिकाणी प्रश्न उपस्थित करतो. या ठिकाणी आपण पाहिलं की फुले शाहू आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांना नेहमी आंदोलनाशिवाय न्याय मिळत नाही. यासाठी आम्ही पाहिलं रमाबाई हत्याकांड आमच्या समोर आहे, खैरलांजी हत्याकांड आमच्या समोर आहे, भीमा कोरेगावचं प्रकरण सुद्धा आमच्या हत्यासमोर आहे. आणि त्या अगोदर आम्हाला औरंगाबाद या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला मिळावं यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागला. त्या संघर्ष आम्हाला विसरता येत नाही, कारण की संघर्ष हा चळवळीतील कार्यकर्त्याच्या पाठीला पुजलेला आहे. परंतु या ठिकाणी मला या आता जो सरकार आहे फडणवीस, या फडणवीस सरकारला माझा या ठिकाणी आव्हान आहे, या ठिकाणी माझा त्यांना प्रश्न आहे की या ठिकाणी आम्ही पाहिलं की परभणीच्या आंदोलनामध्ये सोमनाथ साळुंके हा जो विद्यार्थी आहे, सूर्यवंशी सूर्यवंशी जो विद्यार्थी आहे तो ठिकाणी शांतपणे आंदोलन करत असताना, स्वाक्षरी करत असताना त्याचे त्या ठिकाणी फोटो व्हायरल झालेले आहेत. परंतु आपण पाहिलं की त्यांना अटक करण्यात आली आणि त्यांना न्यायालयीन कोठडी दिली, परंतु जो पीसीआर मध्ये तो असताना त्याच्यावरती अत्याचार केल्यानंतर त्याला गंभीरपणे जबर मारहाण केल्यानंतर या ठिकाणी त्याचा मृत्यू झालाय असा आमचा आरोप त्या ठिकाणी पोलीस प्रशासनावरती आणि महाराष्ट्र सरकारवरती आहे. त्या ठिकाणी आपण पाहिलं की काल त्याचा पोस्टमॉर्टम सुद्धा पोस्टमॉर्टम सुद्धा आपण पाहिलं, त्याचं M R I C T scan केली गेली पाहिजे. त्याचबरोबर त्याचा जो आहे पोस्टमॉर्टम याचं चित्रीकरण केलं पाहिजे. याच्यासाठी सुद्धा कार्यकर्त्यांना संघर्ष करावा लागला. आपण पाहिलं की कार्यकर्त्यांच्या संघर्षानंतर रात्री अकरा वाजता औरंगाबादला ती बॉडी नेण्यात आली. अरे मला या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला प्रशासनाला सांगायचं आहे, जिवंतपणे तर तुम्ही आम्हाला संघर्ष करायच लावता, परंतु मेल्यानंतर सुद्धा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते संघर्ष थांबत नाही. या ठिकाणी या ठिकाणी आजच्या या आंदोलनाचं आयोजन या ठिकाणी सुमित गणपुडे यांनी केलेलं आहे, याचं नेतृत्व करत आहेत. या ठिकाणी मी माझे दोन शब्द या ठिकाणी मांडतो. या ठिकाणी काही मागण्या करतो की सोमनाथ सूर्यवंशी यांची जो हत्या ज्या पोलिसांनी घडवलेली आहे त्या पोलिसांवर तीनशे दोन सारखे गंभीर गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्याचबरोबर ज्या ज्या भीमसैनिकावरती, जे भीमसैनिक त्या ठिकाणी आंदोलनातही नव्हते, अशा आंदोलनात असते नसलेल्या भीमसैनिकावर सुद्धा कठोर कारवाई या ठिकाणी पोलिसांनी केले केलेली आहे. ते गुन्हे सुद्धा मागे घेतले पाहिजे. आणि कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली ज्या ज्या पोलिसांनी आमच्या माया भगिनीला भावाला जबर मारहाण केली आहे त्यांना सुद्धा निलंबित केले पाहिजे, एवढी मागणी या ठिकाणी करतो. आणि याची सर्व जबाबदारी घेऊन या ठिकाणी भाजप प्रणित सरकारने मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा ही या ठिकाणी मागणी करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.